नमस्कार, मी अजितानंद साळसकर, kokanchi rangbhoomi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आता आलो आहे विक्रोळीला महाराष्ट्र महोत्सवला. येथे सन्माननीय बुवा गणेशजी पांचाळ आणि सन्माननीय बुवा दुर्वासजी गुरव यांची डबल भारीचा जंगी सामना आहे.
ओम ब्रह्मांड ध्वनी झाली. तेणे माया प्रगटली. ब्रह्मा विष्णू शिव निर्माण करुणी. चारी वेद कथिले. ऋग्वेद सांगे कर्म. यजुर्वेद ज्ञान संपन्न. अथर्ववेद उपासना. सामवेद जाणे अमर मधुर संगीत गायन.
मधुर संगीत गायन. अमर मधुर संगीत गायन.
अमर मधुर संगीत गायन.
अमर मधुर संगीत गायन.
अमर मधुर संगीत गायन.
अमर मधुर संगीत गायन.
अमर मधुर संगीत गायन.
तनन दिर दिर तनन दिर हरी म्हणा पुंडलिक वरिदा.
हरी विठ्ठल.
अनादिसिद्ध पंढरपूरवासी राजाधिराज पंढरीनाथ महाराजांचा
जय जयकार असो असो असो.
श्री संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊलींचा सकल संतांसहित
जय जयकार असो असो असो.
अत्रिनंदन अनसूयासुत जगद्गुरु जगन्नाथ नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्ध श्री जगद्गुरु आनंद मूर्तींचा
जय जयकार.
श्री विश्वकर्मा ब्राह्मण देव श्री लिंगरवनाथ श्री पालकेश्वर आरेश्वर नागेश्वर कनकेश्वर महाबळेश्वर भोलेश्वरासहित या माझ्या जोडीवाल्या वाळकेश्वराचा
जय जयकार असो असो असो.
आई भवानी कुलस्वामिनी अंबा भवानी तुळजा भवानी पावनाद्री अंधेरी महाकाली जोगेश्वरी कांदिवली बोरिवली डोंबिवली ठाकुर्ली मोंदे खडदे हरेश्वरी काळेश्वरी वज्र कणकवली वाकवली डबिली आजिवली खाजिवली सहित हैसरल्या बाबा जागेवाल्या तुझा
जय जयकार असो असो असो.
गो ब्राह्मण प्रतिपादक परश्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
हर हर महादेव.
सद्गुरु साईनाथ बाबा, सद्गुरु कचनाथ बाबा, स्वामी सदानंद बाबा, संत गाडगे बाबा, कणकवलीचे भालचंद्र बाबा, कुडाळ पिंगुळचे राहुल महाराज बाबा, मानगावच्या टेंबे स्वामी बाबांसहित परमपूज्य श्री सद्गुरु साठम महाराजांचा
जय जयकार असो असो असो.
पुरे नऊ महिने ओटी पोटी वाढीत असता लाता खाणाऱ्या वर प्रेमामृत बाजून दोनाचे चार करून ग्रस्ताश्रमी बनविणाऱ्या आप आपल्या मातृ पितृदेवतांना
त्रिवार वंदन वंदन वंदन.
संसार करून परमार्थ साधन करणाऱ्या भजन कीर्तन नामस्मरणात रमणाऱ्या याच्यातील सर्व हरिभक्तांच्या चरणी गुरुदासांचा
नमस्कार असो असो असो.
असो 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 कसो. कोकण कलाभूषण भजन सम्राट कैलासवासी गुरुवर्य चंद्रकांत कदम, कैलासवासी दिवाकर मांजरेकर, बजरंग.
बुवा बुवा बली.
खरोखरच एक महत्वाची बाब, हैल्या जागेवाल्या महाराजा असलेले सगळे दैवतानो देवतानो देवीनो सगळ्यांनी जागे व्हा आणि आमच्या सुनील राऊत यांचे बंधू आजारी आहेत, त्यांना लवकरात लवकर बरे करा. शॉर्टकट मारले, वेळ कमी ना. नाही खरा म्हणजे आमचे जोडीवाले गुरव म्हणजे दुर्वास गुरव, नाव पण खूप छान आहे. दुर्वास म्हणजे एक ऋषीमुनी होऊन गेले, खूप महान होते ते ऋषीमुनी आणि आमचे दुर्वास बुवा पण महानच आहेत. आधी भजनाक सुरुवात करतोय, मग बघूया जसा जमत तसा. आ हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी। हरी राजा राम राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राजा राम राम कृष्ण हरी। हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी। धनी सा धनी सा धनी सा ग रे सा नि सा धनी ध म ग म रे सा ग म धनी सा नि धनी सा सा ग म ध ग म धनी सा सा ग म ध ग म धनी सा सा ग म ध ग म धनी सा सा। हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी। ग म रे सा नि सा धनी ध म ग म रे सा ग म धनी सा नि धनी सा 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 नि धनी सा सा ग म म म ग म ध ध ध म ध नि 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 धनी सा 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 धनी सा। हरी जय जय राम जय जय राम राम हरी गम ध म ग म रे सा ग म ध नि सा नि ध नि ध म ग म रे सा ग म ध नि सा ग म रे सा नि सा ध नि ध म ग म रे सा ग म ध नि सा नि ध नि सा सा नि ध नि सा हरी जय जय राम
जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी।
हरी सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरी हरी सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरी।
हरी सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरी हरी सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरी।
हरी
सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरी हरी सावळे राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरी।
गोवर्धन गिरिधारी कुंज विहारी हरी मुकुंद मुरारी। गोवर्धन गिरिधारी कुंज विहारी हरी मुकुंद मुरारी।
गोवर्धन गिरिधारी कुंज विहारी हरी मुकुंद मुरारी। गोवर्धन गिरिधारी कुंज विहारी हरी मुकुंद मुरारी।
हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी। राजा राम
राजा राम कृष्ण
हरी जय जय राम जय जय राम
राम कृष्ण हरी।
धनी सा धनी सा धनी सा ग रे सा नि सा धनी ध म ग म रे सा ग म धनी सा नि धनी सा सा ग म ध ग म ध नि सा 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 ग म ध ग म ध नि सा सा ग म ध ग म ध नि सा ग म रे सा नि सा ध नि ध म ग म रे सा ग म ध नि सा नि ध नि सा सा नि ध नि सा सा ग म म म ग म धा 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 म ध नि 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 ध नि सा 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 ध नि सा ग म ध म ग म रे सा ग म ध नि सा नि ध नि ध म ग म रे सा ग म ध नि सा ग म रे सा नि सा ध नि ध म ग म रे सा ग म ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा. हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
धन्यवाद. हीच आम तुमच्याकडून अपेक्षा आहे.